नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आता मार्केटला जायचं आहे मला. आम्ही दोघंजणं जाणार आहे मार्केटला आणि एक रूम पण बघायला जाणार आहे. जर ती रूम आवडली तर नक्कीच घेणार, जर नाही आवडली तर मग नाही घेऊ शकत. जास्त भाडं आणि डिपॉझिट जर राहिलं तर नाही घेऊ शकत मी रूम, नाही का? तर मी पहिलं जाऊन रूम बघते कशी आहे काय नाही आणि मग नंतर तुम्हाला दाखवते, त्याचा व्हिडिओ सोडते. हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, तर त्यामध्ये मी तुम्हाला दाखवते की मी रूम कशी बघितली काय नाही. तर चला पटकन, उशीर होत आहे. आता 6:30 वाजलेत, मला मार्केटला जावं लागेल लवकर. तर चला, बाय. तर बघा, रोडला आले. हे समोरचे ओनर आहेत, रूम दाखवायला लागलेत तिने आम्हाला. तर ह्या साईडचा एरिया खूप लांब पडते मला म्हणताना ह्या साईडला जास्त करून रिक्षा येत नाही. तर मी राहते ह्या साईडलाच रूम आहे, पण ह्या साईडला रिक्षा जास्त जात नाही. तर बघा, हे गल्लीमध्ये आहेत रूम. इकडं मस्त सामान वगैरे दिसत आहे. तर बघते कशी आहे रूम काय नाही. चला, तर तिसऱ्या माळ्यावर जायचं आहे. बघा, हे बिल्डिंग आहे, बिल्डिंगमध्ये आम्ही आल्या. हे घेऊन चलेत आम्हाला दादा. बिल्डिंग बघा किती घाण आहे, बापरे. अशा बिल्डिंग तर नको वाटतं मला, ठोकलेल्या फिकलेल्या नाही का, आवडत नाहीत मला अशा. बाजू में यूज करो.
तो आप सामने जो बोल रहे हैं ना, उधर आपका कंजेस्टेड है, इधर आपका कंजेस्टेड नहीं है।
एडजस्ट फॅन भी आहे.
ये देखिए, नल जैसे ही खोलेंगे वैसे ही पानी आएगा सर। रात दिन एक ही पानी है।
पीने का है?
सब इधर मीठा पानी है। फिर ऊपर वो सब पानी का टाकी इमरजेंसी लगा हुआ है, ऐसे तो जरूरत नहीं है।
हाँ.
फिर भी रखा है। ये 14,000 भाड़ा है।
14.
14 और 50.
50,000 डिपॉझिट.
डिपॉझिट 50,000.
सर का खिडकी.
तर बघा, इकडं होळी जाळतात रोडवर. रूम बघितली मी, मला काय नाही आवडली रूम, तर मी नाही बोलणार. बघा, समोर एक होळी आहे बघा, इथे पण जाळायला लागली, तर उशिरा जळणार. तर आता मला मार्केटला जायचं आहे, तर मार्केटला जाणार रिक्षा पकडून मी आता. ह्या साईडचं वातावरण खूप मस्त आहे. रिक्षात बसली मी आता. तर मला रूम काय आवडली नाही, काय नाही. मला खूप बेकार वाटलं की यार, असं नाही का, रूम मला आता भेटणार, मला खाली करायची रूम, पण मला नाही भेटली रूम. तर चला, आता मार्केटला जाऊन येते मी पटकन, घरी जाते, पोरं एकटेच आहे इथं. तर ह्या साईडला कोणी होळी खेळत नाही, पण त्या साईडला होळी खेळायला लागलीत. इकडे खेळत आहेत बघा लेकरं. बकरे बकरे कापायला आणलेत वाटतं बघा. पाणी आले हो का, इकडे खेळतात पोरं. उद्या आहे की रे होळी? तर मार्केटला गेले होते टमाटे ते आणायला. रात्रीचे 8 वाजलेत. बापरे, भाजीपाला आणलाय. थकून गेले मी तर. हे बघा, अंधार झालाय. रूम बघायला गेले होते.
तर बघा, आता आले घरी आणि सामान पण आणलं. रूम तर काही मला आवडली नाही, का की रूम 15,000 रुपये भाडं एका जागी आणि दुसरीकडं 13,000 की 14,000 बोलले मला. पाणी 24 तास, पण मला रूम आवडली नाही अजिबात. का की तिथे त्या एरियात गेले आम्ही, त्या एरियामध्ये एवढे माणसं बसले होते, एवढे आगाऊ पोरं बसले होते. जे आम्हाला रूम दाखवायला नेले होतं का, त्यांना एकदम छेडछाड, असे शिव्या वगैरे घाण घाण देत होते. तर मी बघताच म्हणलं की मला ही रूम नाही पाहिजे. तिथलचं काढणार होते व्हिडिओ, पण तिथं खूप सारे माणसं बसले होते, यासाठी त्या साईडला मी नाही घेणार रूम. तर रूम पण बघा चांगली आहे, भाडं खूप जास्त आहे, डिपॉझिट पण आहे, पण तिथलचा एरिया चांगला नाही. तर मी नाही बोलले त्यांना, त्यांना बोलले दुसरी रूम बघा मला आता. तर चला बाय, इथंच मी ब्लॉग खतम करते. जर तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला बाय.